कल्पना करा, जर तुमची मुलं घराबाहेर खेळत असताना अचानक एखाद्या वन्य प्राण्याने लक्ष्य बनवले तर तुम्ही काय कराल? या संबंधीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो पाहून तुमच्या अंगावरही काटा येईल. बिबट्याच्या हल्ल्याचा एक व्हिडिओ व्हायरल होत आहे, जो सोशल मीडियावर प्रचंड वेगाने व्हायरल होतोय. खरं तर व्हिडिओच्या सुरुवातीला सगळं काही सामान्य दिसतंय, पण अचानक जंगलातून एक बिबट्या मुलाकडे धावत येतो, पण घराबाहेरचे कुत्रे शिकारीला घाबरवतात. हा 15 सेकंदाचा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही कुत्र्यांसाठीही म्हणाल, खरंच ते फक्त प्राणी नाही, ते घराचे रक्षक आहेत. ही क्लिप फक्त 15 सेकंदाची आहे आणि त्यात आकाशी निळा शर्ट घातलेला एक मुलगा दिवसा घराबाहेर खेळताना दिसतो. एक तपकिरी रंगाचे कुत्र्याचे पिल्लू काही अंतरावर बसले आहे, तर झाडाजवळ एक काळा कुत्रा दिसतो. अचानक दोन्ही कुत्रे भुंकायला लागतात. दरम्यान एक बिबट्या जंगलातून धावत येतो, पण कुत्र्यांना धोका आधीच कळतो. ते मूल लगेच घरात पळून जाते. कुत्र्यांच्या मोठ्या आवाजाने बिबट्या घाबरतो आणि जंगलाकडे परत पळतो. या छोट्या क्लिपने इंटरनेट युजर्सना धक्का दिला आहे. या व्हिडिओला आतापर्यंत 71,000हून अधिक व्ह्यूज आणि 1,000हून अधिक लाईक्स मिळाले आहेत. या व्हिडिओवर युजर्सनी आपल्या तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. हा व्हिडिओ पाहून आपल्याला काय वाटते ते आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.